शेवटच्या टप्प्यात मुंबई येथे निवडणूक पार पडली आणि त्यानंतर आता राज्यभराच्या निवडणुका संपलेल्या आहे. अर्थातच दोन टप्पे आणखीन बाकी आहे इतर राज्यांमध्ये. आणि निवडणुकीच्या रा राज्यामध्ये निवडणुका संपल्यावर नेमकं राजकारणी करत काय आहे हे आपण पाहूया. महादेव जानकर आपल्याकडे परभणीत आलेले आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. जानकर साहेब, अठ्ठेचाळीस ठिकाणी निवडणुका पार पडल्या, आता निवडणूक संपल्यानंतर महादेव जानकर नेमकं काय करतायत?
मी माझं सव्वीस तारखेचं परभणीचं इलेक्शन झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पंचावन्न सभा घेतल्या. पंचावन्न सभेच्या माध्यमातून महायुतीच्या कॅन्डिडेटसाठी भारतीय जनता पार्टीचे कॅन्डिडेट असतील, अजितदादाचे राष्ट्रवादीचे कॅन्डिडेट असतील किंवा शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे कॅन्डिडेट असतील, यांच्या प्रचारासाठी वेळ दिला. जिथं जिथं पदयात्रा काढण्याचा प्रयत्न केला, काही ठिकाणी जाहीर सभा, काही ठिकाणी गावांना भेटी, अशा माध्यमातून महायुतीचे खासदार कसे वाढावेत याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि कालच मतदान झाल्यानंतर पहिला माझं होम मतदारसंघ आहे की ज्या ज्या लोकांच्यामुळं मी मोठा होणार आहे, दिल्लीला जाणार आहे, त्यांच्यासाठी दुष्काळाचं सावट जोरात चाललं आहे, पाण्याचा प्रश्न असेल त्यासाठी कलेक्टर साहेबाशी माझी सकाळी मिटिंग बी झाली. आणि इथं काय काय विजेचा प्रश्न आहे, काही ठिकाणी पाण्याच्या टँकरच्या दृष्टीनं आहे, काही शेतकऱ्याच्या दृष्टीनं बी बियाण्याचे वादळ झालं आहे, त्याच्याबद्दल पंचनामा करून शासनाला तो अहवाल लवकरात लवकर पाठवण्यासाठी प्रयत्न करावा, यासाठी काही सूचना कलेक्टर साहेबाशी केल्या, काही कलेक्टर साहेबांनी मला सूचना दिल्या. आणि काही जे काही कामं आहेत ते आता आचारसंहिता संपल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये परभणीची कशी घेता येतील आणि त्याला मान्यता मुख्यमंत्री महोदयाकडून आणि दोन उपमुख्यमंत्र्यांच्या विनंती करून मला कॅबिनेटकडून पास करून इथला शेतकरी आणि जनता सुखी आणि संपन्न व्हावा त्यासाठी अधिकाऱ्याशी माझी आज चर्चा मसलत चांगली झाली.
निवडणूक संपली परभणीची. परभणीमध्ये दोन्हीकडून दावे प्रतिदावे केले जात आहे. महाविकास आघाडीकडून संजय जाधव दावा करतायत की विजय आपलाच आहे. तुम्हाला काय वाटते, परभणीच्या जागेबाबत किती कॉन्फिडंट आहात तुम्ही?
आज आता हे कसं आहे, चारलाच या परभणीच्या जनतेनं आशीर्वाद कुणाला दिलेला आहे चार तारखेला कळेल. पण मी परभणीच्या जनतेचं अभिनंदन करीन, आभार मी मानेन. त्यांनी मला लवकर स्वीकारलं आणि एक डेव्हलपमेंटच्या अजेंडावर इथल्या बुद्धिजीवींनी, सर्वसामान्य लोकांनी जी माझ्यावर प्रेम केलं त्यात सर्व समाज आले, त्या सर्व समाजाने मला मदत करण्याचा प्रयत्न केला. मी कॉन्फिडंटली आहे, मी शंभर टक्के हृदयातनं बोलतो की चार तारखेचा गुलाल हा महादेव जानकरचा गुलाल असेल, सामान्य परभणीकराचा असेल, शेतकऱ्याचा असेल, जनतेचा असेल. आणि मी कॉन्फिडंट आहे, I will the win that seat.
एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की जा संजय जाधव यांनी काही माध्यमांशी बातचीत करताना असं विधान केलं की मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेमुळे माझं मला फायदा झाला निवडणुकीमध्ये आणि भविष्यात मी त्यांना जाऊन भेटू.
खरंच जातीपातीचं राजकारण इथं झालंय का, किंवा तुम्हाला मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे काही फटका बसेल असं वाटतंय का तुम्हाला?
मी पहिल्या जुटला जातीवर डिकास्टच्या माध्यमातून मी काम करतोय. मी सब समान तो देशमान हा माझा अजेंडा आहे. माझ्या पक्षातून पहिले आमदार दोन झाले, ते मराठा शहाण्णव कुळीचे झाले. आताचा माझा विद्यमान आमदार आहे तो ओबीसीचा वंजारी समाजाचा आहे. हा मुस्लिम समाजाचे माझे नगराध्यक्ष आहेत, ब्राह्मण समाजाचे माझे नगरसेवक आहेत, दलित समाजाचे माझे काही उपनगराध्यक्ष आहेत. त्यामुळे सर्व समाजाला घेऊन माझं जाण्याचा अजेंडा आहे. मी छत्रपती शिवाजीराजे, महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेला मानणारा एक मी कार्यकर्ता आहे आणि त्या माध्यमातून सर्व समाजाची प्रगती झाली तर देशाची प्रगती होईल या हेतूने चाललेलं आहे. पण काही प्रमाणात जरांगेंचा फटका मला बसण्याचा प्रयत्न झालेला आहे, पण त्यांनी जेवढा बॉल दाबण्याचा प्रयत्न केला तेवढा बॉल वर उचलण्याचा प्रयत्न झाला. ज्यावेळेस त्यांनी मराठा राजनीती करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्याच ताकदीनं डबल फोर्सेसनं ओबीसी देखील तयार झाला आणि ओबीसीच्या माध्यमातून, आणि मला मुळात म्हणजे जातीय कलर द्यायचाच नव्हता. माझं नेहमी टॉकिंग डेव्हलपमेंटचं आहे. इथला शेतकरी असेल, युवक असेल, युवती असेल, यांचं डेव्हलपमेंट व्हावं, परंतु त्यांना ते जातीवर राजकारण आणावं लागलं. त्यात माझा दोष नाही. माझ्या कुठलेही स्टेटमेंट बघा की मी ही सर्व समाजाच्या बाजू डेव्हलपमेंटची, मला इथं डिफेन्सची फॅक्टरी आणायची आहे, मला star M I D C आणायची आहे, रेल्वेचं हब वाढवायचं आहे, मला ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी आमची आहे ती स्ट्रेंथनिंग करायची आहे, जलसिंचन इरिगेशनचा प्रश्न मला सोडवायचा आहे, रस्त्याचा असेल, गटरांचा प्रश्न असेल, नदींचं खोलीकरण असेल, पाच नद्या आहेत त्या माझ्या जिल्ह्यामध्ये, एक येलदरीसारखं धरण आहे, त्या धरणाच्या माध्यमातून सिंचन मला वाढवायचं आहे, इथं मेडिकल हब उभा करायचा आहे, इंग्लिश मिडियमची कॉलेजेस, युनिव्हर्सिटी कशा प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट उभा करता येतील ह्याच्यासाठी प्रयत्न चाललेला आहे. या दृष्टीने मी काय ह्या इथल्या जनतेला मी आश्वस्त करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मला कधीच रेस्ट नाही. माझ्या वयाच्या जवळजवळ तीस बत्तीस वर्ष झाले मी सामाजिक जीवनात काम करतोय, तशी मला रेस्ट कधी मिळाली नाही, रेस्ट कधी घेतलेली नाही. एक दिवस तरी कमीत कमी जनतेच्या हितासाठी कसं करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न करतोय. म्हणून काल वीसला शेवटचं मतदान झाल्यानंतर मुंबईचं मी पहिल्या जुटला परभणीला माझ्या ठेवून आज अडीच वाजता उठलो. अडीच वाजता उठल्यानंतर विमानानं येऊन आता इथं आलो. इथे दोन मिटिंग गेल्या अधिकाऱ्यांच्या, ते करून आता एका पोखरणीला हा सप्ताह आहे त्याला भेट देऊन उद्या काही प्रमुख कार्यकर्त्यांची मिटिंग ठेवलेली आहे आणि त्या माध्यमातून मी माझा टच ठेवण्याचा प्रयत्न करतोय. आणि एक घर देखील बघितलं, परभणीकर मला बनायचं आहे, इथं मला राहायचं असल्यामुळं माझ्याबरोबर विशाल बुधवंत, राजाभाऊ फड, सुशील कुमार ही सारी मंडळी होती आणि त्या माध्यमातून आज दोन ठिकाणी घर देखील बघून आलेलो आहे. माझा कॉन्फिडन्स आहे की मी परभणीकर होणार आहे आणि परभणीचा सतरा नंबरचा खासदार, सतरा परभणीचा खासदार म्हणून दिल्लीला नवीनच पार्लमेंट मोदी साहेबांनी बांधले आणि त्यात मी एंट्री डेफिनेटली करणार आहे.
जानकर साहेब, अठ्ठेचाळीस ठिकाणी राज्यमतामध्ये मतदान प्रक्रिया झाली. शरद पवारांनी असं विधान केलंय की पस्तीस जागा महाविकास आघाडीला मिळतील येणाऱ्या निवडणुकीमध्ये. अठ्ठेचाळीस जागांवर महादेव जानकर यांचं प्रिडिक्शन काय आहे? नेमकं महायुती किंवा महाविकास आघाडीला किती जागा भेटतील असं तुम्हाला वाटतं?
बेचाळीस जागा महायुतीला मिळतील आणि सहा जागा काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव साहेबाला मिळतील, हे माझं प्रेडिक्शन आहे. माझ्यापेक्षा पवारसाहेब फार मोठे आहेत. माझा जन्म नव्हता तेव्हा ते गृह राज्याचे गृहमंत्री होते. परंतु माझा ॲनालिसिस असा आहे की forty two O total forty एटपैकी महायुती घेईल आणि सिक्सवर काँग्रेस, उद्धव आणि पवारसाहेब आउट होतील.
देशात काय स्थिती राहील असं वाटतंय?
देशात मोदी पंतप्रधान होणार आणि मोदीच्या पंतप्रधानमंत्रीत परभणीचा खासदार म्हणून मी सुद्धा शपथविधी घेणार.
केंद्रीय मंत्री
केंद्रीय मंत्री होणार, मी कॅबिनेट मंत्री होणार डेफिनेटली.
तर एकूणच काल राज्यभरात निवडणूक संपली आणि त्यानंतर आज लगेच परभणीला येऊन अधिकाऱ्यांसोबत दुष्काळ स्थितीचा आढावा घेतला घेतला असं विधान या ठिकाणी महादेव जानकर यांनी केलं आहे. तर राज्यामध्ये अठ्ठेचाळीस पैकी बेचाळीस जागांवर महायुती जिंकेल आणि महाविकास आघाडीला केवळ सहा जागा मिळतील असं विधान यावेळी महादेव जानकर यांनी केलं आहे.